शिर्डी येथे आयोजित करण्यात आलेल्या 14 वर्षीय क्रिकेट स्पर्धेमध्ये जळगाव जामोदच्या टीमने यश संपादित केले. शिर्डी परिसरातील कोकमठाणमध्ये आत्मा मलिक क्रिकेट असोसिएशनच्या वतीने 14 वर्षीय मुलांच्या क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये जळगाव जामोदच्या AIMS अकॅडमीच्या टीमने बाजी मारली असून या मुलाची प्रथम मॅच औरंगाबादसोबत झाली. यामध्ये त्यांनी सर्वोत्कृष्ट फलंदाजी करत 7 विकेटने विजय मिळविला. त्यानंतर दुसरा सामना गुजरात संघासोबत 200 धावांचे लक्ष्य ठेवून प्रतिउत्तरात यश मारोडेच्या 5 धावांमध्ये 4 विकेट घेऊन गुजरातला पराभूत केले. हा सामना 153नी जिंकला. तर तिसरा सामना शिर्डीसोबत जिंकून अंतिम सामन्यात गुजरात विरोधात 182 धावांचा स्कोअर उभा केला. तर गुजरात संघ 60 धावांवर सर्वबाद झाला. सदर चषक जळगाव जामोदने आपल्या नावावर केला. सदर स्पर्धेकरिता मुंबई, पुणे, शिर्डी, औरंगाबाद येथील संघ सहभागी झाले होते. खेळाडूंमध्ये Sajal Chandrakar man of the series निवडला गेला. तर संघात अर्शद सय्यद कर्णधार, सजल चंद्रावर उपकर्णधार, तंजुम मोहम्मद, यश मारोडे, आबिद सय्यद, हर्ष बन्नातवाले, ओम उनटकाट, आर्यन कोष्टा, अभिषेक मुळे, हर्ष पलन, राहुल सुडके, दीप वावगे यांचा सहभाग होता. तर सदर संघाला जफर खान यांनी मार्गदर्शन केले. खेळाडूंनी आपल्या विजयाचे श्रेय आई वडील, प्रशिक्षक व ईश्वराला दिले.